नमस्कार मित्रांनो, Tech Marathii या यूट्यूब चॅनलवर तुमचे स्वागत आहे. मागच्या व्हिडिओमध्ये आपण संख्या मनोरा पाहिला. या व्हिडिओमध्ये आपण चिन्ह मनोरा पाहणार आहोत. त्यावर आधारित सर्व क्वेश्चन्स आपण इथे आज सॉल्व्ह करणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. पुढे दिलेल्या चिन्ह मनोऱ्याचे निरीक्षण करून विचारलेल्या प्रश्नांची उत्तरे द्या. इथे आपण चौथा क्वेश्चन बघूया. पर्सेंटेज साईन नंतर ट्रायंगल नंतर हॅश अशा प्रकारे, आणि इथे हा अँड त्रिकोण आणि हे साईन आहे अशा प्रकारे, म्हणजे इथे क्रॉस मार्क होत आहे. इथे बघा डॉलर ट्रायंगल आणि हे साईन. मग आता इथे येताना हा डार्क सर्कल नंतर हा ट्रायंगल आणि हा स्टार अशा प्रकारे येणार. बघा इथे तिसरा पर्याय बरोबर आहे. तर इथे एक हे बघा हे डॉलर आणि ट्रायंगल म्हणजे इथे एक सोडला इथे, मग आपलं पण इथे सोडणार आपण एक आणि इथे हा सर्कल सोडणार एक दोन आणि तीन अशा प्रकारे. आता आपण पाचवा क्वेश्चन पाहू. इथे बघा डॉलर आणि हा क्रॉस मार्क नंतर त्यानंतर एक, त्यानंतर इथे बघा स्टार झिरो एक्स आणि एक दोन तीन. इथे तुम्ही बघा हा नाईंटी डिग्रीचा कोन करतोय प्रत्येक अशा प्रकारे येतोय आणि हा तिसरा पर्याय जो आहे तो असा तयार होतोय, त्याच्यामुळे हा नाईंटी डिग्रीचा कोन तयार होत नाहीये, त्याच्यामुळे हा गट इथे वेगळा येणार. पर्याय क्रमांक तीन, हे बघा पाचव्याचं उत्तर तीन येणार. इथे बघा सहावा क्वेश्चन, पुढचे पद ओळखा. इथे डॉलर अशा प्रकारे आपल्याला हे ड्रॉ करून घ्यायचं आहे. नंतर मग हे नंतर ट्रायंगल झिरो हॅश. मग इथे बघा प्रत्येकाच्या जे गटामध्ये शेवटचं पद आणि दुसऱ्या गटातलं पहिलं पद सेम सेम आहे. इथे बघा हे इथे पर्सेंट आहे, मग इथे पर्सेंट आहे, मग इथलं शेवटचं पद आणि हे इथलं पहिलं पद सेम आहे. मग इथे हॅश आहे, मग इथे पण पहिलं प पहिलं इथलं चिन्ह हॅश येणार आणि नंतर मग बाकीचे. मग इथे बघा तिसऱ्या पर्यायामध्ये फक्त इथे हॅश यूज केला आहे. मग आपल्याला इथे येताना हॅश हे अशा प्रकारे येणार. अशा प्रकारे तुम्हाला हे क्वेश्चन सॉल्व करायचे आहेत. खूप सोपे सोपे क्वेश्चन्स आहेत. काही शंका असतील तर कमेंट करून नक्की सांगा. Thanks for watching.